महिन्याला 35 लाख रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट सोडून ॲक्टर vikrant massey पुन्हा स्ट्रगल करत होता. या काळात तो आपल्या गर्लफ्रेंडकडून पैसे घ्यायचा. विक्रांत मेसीने 12th fail पिक्चरमध्ये काम केलं. या पिक्चरची आणि त्याची स्टोरी काहीशी सारखीच आहे. 1987 साली विक्रांतचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. फार कमी जणांना माहिती आहे की विक्रांतचा जन्म चंद्रपूरच्या नागभीड शहरात झाला आणि काही बालपणीचं वर्षही त्याचे चंद्रपुरातच गेले. 2007 साली विक्रांतने सिरियलमधून टीव्हीवर डेब्यू केलं. विक्रांतने शामक दावरकडून डान्सचे धडेही गिरवले होते. विक्रांतने बालिका वधूसारख्या हिट शोमध्ये काम केलं. टीव्हीवर विक्रांतचं चांगलं चाललं होतं. त्याला महिन्याला 35 लाख रुपये मिळत होते. पण हा कम्फर्ट झोन त्याला सोडायचा होता. टीव्ही सिरियलमध्ये काम करून त्याला समाधान मिळत नव्हतं, म्हणून त्याने टीव्ही सोडण्याचा निर्णय घेतला. ज्या हिंदी सिरियलमध्ये काम करायला आणि यश मिळवायला अनेकांची वर्ष जातात, ते यश आणि कम्फर्ट विक्रांत सोडत होता. अर्थात हा निर्णय त्याच्यासाठी सोपा नव्हता. वयाच्या 24व्या वर्षी विक्रांतने घर घेतलं होतं. सगळं कर्जही फेडलं होतं. तरी विक्रांतला कामातून समाधान मिळत नव्हतं, म्हणून त्याने टीव्ही सोडण्याचा निर्णय घेतला. जेव्हा विक्रांतने टीव्ही सोडलं तेव्हा स्ट्रगलिंग काळात त्याचे सेव्हिंगमधले पैसे संपत होते. यावेळी त्याच्या मदतीला धावून आली त्याची गर्लफ्रेंड शीतल ठाकूर. 2015पासून विक्रांत आणि शीतल एकमेकांना डेट करत होते. जेव्हा विक्रांत टीव्ही सोडून फिल्म प्रोड्युसरच्या ऑफिसचे उंबरे झिंजवत होता तेव्हा शीतल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. ऑडिशनला जायला विक्रांतकडे पैसे नसायचे तेव्हा शीतलच त्याला पैसे द्यायची. महिन्याला 35 लाख रुपये कमवणारा विक्रांत आता स्ट्रगल करत होता. 2013 साली लुटेरा पिक्चरमध्ये त्याला सपोर्टिंग रोल मिळाला. टीव्ही सिरियलमध्ये मेन रोल करणारा विक्रांत सपोर्टिंग रोल करत होता. 5 वर्ष त्याने फक्त सपोर्टिंग रोल केले. मग आला OTTचा जमाना. 2018 साली आलेल्या मिर्झापूर सिरीजमध्ये त्याला बबलू पंडितची भूमिका मिळाली. या सिरीजमुळे विक्रांत अक्षरशः घरोघरी पोहोचला. 2020 साली विक्रांतने छपाकमध्ये महत्त्वाची भूमिका केली. त्यात दीपिका पदुकोणने ॲसिड हल्ल्यात पीडितेची भूमिका केली होती, तर विक्रांतने तिचा प्रियकर अमोलचा कॅरेक्टर प्ले केलं होतं. चाहत्यांना त्याची ही भूमिका खूप आवडली होती, पण विक्रांतला खरा ब्रेक मिळाला 12th फेलमुळे. ऑक्टोबर 2023मध्ये 12th fail हा पिक्चर रिलीज झाला आणि सगळीकडे विक्रांतची वाहवा झाली. मध्य प्रदेशमध्ये राहणाऱ्या मनोज कुमार शर्माचा रोल विक्रांतने केला. IPS Manoj Kumar Sharma यांच्या आयुष्यावर आधारित हा पिक्चर होता. हा पिक्चर बॉक्स ऑफिसवरही हिट ठरला. शीतल आणि विक्रांत 2015पासून एकमेकांना डेट करत होते. 2019 साली या दोघांची एंगेजमेंट झाली. 2022 साली 14 फेब्रुवारीला त्यांनी लग्नसुद्धा केलं. गेल्या वर्षी आलेल्या 12th फेलमध्ये विक्रांतने मनोज कुमार शर्माची भूमिका साकारली होती. मनोज कुमार यांच्या पडत्या काळात त्यांना साथ देणारी होती त्यांची गर्लफ्रेंड श्रद्धा जोशी. विक्रांतलाही साथ देणारी होती शीतल. मनोज कुमार आणि श्रद्धासारखीच विक्रांत आणि शीतलची स्टोरी सुफळ संपूर्ण झाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.